राजकीय सामाजिक शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजे ओम साई आज तुम्ही जामे फोलडेशन येथे संस्थेविषयी गुन्हा दाखल केलेला आहे नेमका काय प्रकार आहे आणि कोणावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे संस्थेविषयी नाही तो सुरेश धारीवाल जे आहेत ते सचिव आहेत संस्थेचे त्यांनी बेकायदेशीररित्या संस्थेचं दफ्तर पळवलेलं आहे जे ज्याच्यामध्ये मासिक प्रोसिडिंग बुक आहे सर्वसाधारण सभेचं प्रोसिडिंग बुक आहे भाविक पुस्तक आहे सभासदांचे यादी या जी आहे ते ते सर्व दफ्तर दप्तर जे आहे ते त्यांनी बेकायदेशीररित्या घेऊन गेलेले आहेत म्हणून जी फिर्याद त्यांच्याविरुद्ध दाखल केलेली आहे की कायदेशीररित्या हे सर्व दप्तर संस्थेच्या कार्यालयात असायला हवं आणि ते त्यांच्या ताब्यात आम्ही विश्वासाने दिलेलं होतं ते तुम्हाला कळलं की त्यांनी मी सातत्याने त्यांना हे दे, सूचना देत होतो की आपली जी सभा झालेली आहे तर वर्षातून तीन सभा घेणे आपल्याला मासिक सभा घेणे क्रमप्राप्त आहे बंधनकारक आहे तर एक सभा आपली फेब्रुवारी महिन्यात झालेली आहे मी जून महिन्यापासून त्यांना सारखं सांगत होतो की दुसरी सभा आपली कमीत कमी झालीच पाहिजे दोन तीन विषय घ्या एक विषय घ्या काही पण घ्या पण कायदेशीरित्या सभा ही पार पाडा असं करत असताना त्यांनी टाळाटाळ तार केली आणि टाळाटाळ तार करण्यामध्ये वेळ निघून गेली मग आमची विशेष साधारण सभा आली तर विशेष साधारण सभेचं तोही ठराव झाला विशेष साधारण सभा वीस नऊला घेतली परंतु मासिक सभा मात्र त्यांनी घेतली ना नाही आणि परिषदेची सभा सभासदांना दाखवलं नाही मी पुन्हा त्यांना सांगितले की आता आपली वार्षिक सर्वसाधारण सभा झालेली आहे तर मासिक सभा बोलवून घ्या कारण की आपल्याला बंधनकारक आहे आपण डिस्कॉलिफाय होऊन जाऊ गुन्हे दाखल होते ते हो हो म्हणाले का नंतर काहीतरी खासगी कारण सांगत गेले मी विश्वास ठेवला की इतके वर्षाचे संबंध आहे ठीक आहे काहीतरी अडचणी राहतात घेतील परंतु नंतर जेव्हा हे लक्षात आलं बाकीच्या सभासदांना संशय निर्माण झाला विश्वास की का घेत नाही मिटिंग त्यांनी मला सांगितलं दादा तुम्ही मिटिंग का बोलवत नाही म्हटलं मी वारंवार यांना सांगितलं आहे पण दादवाल मीटिंग बोलत ते काढत नाही आजचा मग त्यांच्याशी बोललो की अजेंडा काढा मग यांनी मीन व्हाईल या सर्व सात सभासदांनी माझ्याकडे एक लेखी अर्ज दिला की अध्यक्ष साहेब या संस्थेची ताबडतोब मिटिंग तुम्ही बोलवा आणि आम्हाला बाकी विषयांशी काही घेणं देणं नाही परंतु आम्हाला मासिक सभेचे जे प्रोसिडिंग बुक आहे त्याचं अवलोकन करायचं आहे बघायचं आहे त्याचप्रमाणे आम्हाला किर्द आणि जमाफावती पुस्तक सभासद ते बघायचं आहे बाकी आम्हाला काही हस्तक्षेप करायचा नाही तर तेवढं तुमच्या अध्यक्षतेखाली किंवा तुमच्या समक्ष सगळ्या समस्या आम्हाला दाखवून द्या आमचं समाधान करून द्या एवढीच मागणी होती तसं लेखी दिली मी यांना ते व्हॉट्सअपवर पाठवलं की असं लेखी आलेला आहे फोन केला की असं लेखी आपल्याकडे आला आलेलं आहे तुम्ही यांना प्रोसिजर दाखवून द्या कधी दाखवता ते सांगा त्यांनी हो हो केलं नंतर मला सांगितलं की रित्सर सभा काढू रित्सर सभा काढून द्या मग तर त्यांनी मला सांगितलं फोनवर की दादा मला म्हणतो तुमच्याकडे अर्ज आहे तर त्याच्यावर मला आदेश पाठवा अध्यक्ष या नात्याने म्हटलं ठीक आहे माझं काम आहे अध्यक्ष या नात्यांनी मी तुम्हाला आदेश त्या पत्रावर आदेश दिला त्यांना की प्रति सचिव मी अध्यक्ष या नात्याने तुम्हाला आदेश करतो की माझ्याकडे सात सह्यांचा संचालकांचा अर्ज प्राप्त झालेला आहे त्यांना पाव लोकांना अर्थ मासिक सभेचे प्रोसिडिंग आणि जनरल बिटिंगचं प्रोसिडिंग बघायचं आहे तरी आपण त्वरित सभा लावा या सभा बोलवावी ते त्यांनी बघून घेतलं तो मेसेजही पाहून घेतला म्हटलं मुगीत ते लिहिलेलं आहे मी की पाच बाराच्या आत सभा बोलवा मुगीत माशाविषयी या संचालकांना काही समज होतो आहे की मग मी बोलवत नाही म्हणून असं प्रकारचं आमचं बोलणं झालं त्यानंतर त्यांनी मला फोन केला की मी पाच ऐवजी आठ बाराला बोलवतो म्हटलं ठीक आहे काय हरकत मी दोन चार दिवसांचे परत परत बघतो मग आठ बाराच्या त्यांनी मला साधारणपणे सहा सहा तारखेला फोन केला परत की दादा मी दहाला मीटिंग बोलवलेली आहे म्हटलं ठीक आहे दहाला बोलवली आहे काय हरकत नाही मी फोन करून दिला या लोकांना की बघ ते काही कारण असतं त्यांचं अडचणी आहेत तर दहाला सभा बोलवलेली आहे तुम्ही दहा ता तारखेला येऊन जा हे बाकीचे सर्व संचालक ज्यांचे अर्ज होते ता ते दहा ता तारखेला जे आले बाकीचं कोणी आलं नाही आणि सचिव सुरेश दारीवाल गायब राहिले ते गावातही नव्हते आणि आलेही नाहीत संस्थेमध्ये काहीपासून चर्चा झाली असताना कर्मचाऱ्यांना विचारपूस केली कपाट तर कपाट कुठे आहे तर त्यांनी कपाट दाखवलं आम्हाला एक कपाट आहे तर ते उघडून पाहिलं आम्ही त्यांच्यासमोर ते उघडत होतं कपाट उघडून पाहिलं असतं आज दपतच नाही मग परत त्यांनी माझा फोन घेतला नाही आणि काही कॉलबॅकही कुठलाच काही संपर्क ठेवला नाही आणि नंतर मग मला आम्हाला एक पाच सहा दिवसानंतर कळलं की त्यांनी अध्यक्ष म्हणून मी आणि उपाध्यक्ष म्हणून भाऊ ललवाणी यांच्या विरोधात अविश्वासाचा ठराव दाखल करण्याच्या हेतूने मागणी केलेली आहे आणि तसा प्रस्ताव त्यांनी सर्व सभासदांना नोटीस पाठवून कळवलेला आहे मग म्हटलं अरे आता हे यांचा हेतू चुकीचा आहे वास्तविक आम्ही त्यांच्या बऱ्याच चुकांवर पांघरून घातलेला आहे त्यांनी बेकायदेशीरित्या बालकमंदिर बंद करून ती जागा मॉलला जोडून घेतली होती तरी पण कोणी बोललं त्यांना काही फारसा विरोध केला के नाही किंवा जाऊ द्या ठीक आहे परंतु ते अतिशय नैतिकदृष्ट्या चुकीचं कृत्य ठरलेलं आहे तर ते शाळा बंद करणे लहान मुलांचं बालकमंत्रीबद्दल ते ही अतिशय चुकीची नैतिकदृष्ट्या चुकीची आणि हे आहे पण तुम्ही स्वतःच्या लाभाकरता ती जागा वापरली पडू दिली किंवा पडलेली असंही नाही असं असताना या विषयांवर चर्चा चालत असताना त्यांनी हा अहशा ठरावाचा प्रस्ताव आणला आणि म्हणून मग मी संस्थेचं दफ्तर मग जर मला दिसत नाही तर मलाही संशय आला की यांनी असं काहीतरी याच्यामध्ये दप्तरामध्ये फोळ घालण्याचा याचा इरादा आहे तर मी पोलीस स्टेशनला रिस्टर त्यांच्याविरुद्ध तक्रार दाखल केली सतरा बारा पंचवीस रोजी फिर्यादी नाने जगन्नाथ दयाराम लोखंडे वय चौऱ्याहत्तर वर्ष धंदा शेती राहणार नगरखाना तालुका जामनेरा <coughs> यांनी आज रोजी फिर्याद दिली की जी पत संस्था आहे भगीर्थीबाई वाचनालय सॉरी जामण्याचं प्रतिष्ठित वाचनालय येथील जगन्नाथ दयाराम लोखंडे हे अध्यक्ष आहेत त्याचे आणि याचे जे सचिव आहे आपले सुरेश मनोहर दाल धाडीवाल यांनी जे बुक असतं प्रोसेडिंग बुक ते कोणाला न सांगता घेऊन गेलेले आहे आणि त्याच्या रजिस्टरमध्ये खाडाखोड नंतर आफरा होण्याची शक्यता आहे संस्थेची असा जगन्नाथ दयाराम लोखंडे यांनी इथं फिर्याद दिलेली आहे का त्याच्यामध्ये फेरफार होऊ शकते आणि कोणाला न सांगता चोरून घेऊन गेलेले आहे त्याच्यात जे आहे जे सोपवलेली मालमत्ता आहे त्याचा अपवार होऊ शकतं अथवा स्वतःच्या फायद्यासाठी उपयोग करू शकतो त्या प्रश्न गोष्टीचा त्यांनी आज रोजी तक्रार दिलेली आहे आपल्याकडं त्या अनुषंगाने भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचा कलम तीनशे तीन दोन चोरी भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीसचा साठ अफराधाचा बेत आखणे त्याच्यानंतर भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचा तीनशे सोळा दोन आणि चार म्हणजे जी मालमत्ता दिलेली आहे तिचा अपहार करणं अथवा स्वतःच्या फायद्यासाठी उपयोग करणं या कलमांद्वारे गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील गुन्ह्याचा तपास पी एस आय कोकाटे साहेब आहे